बातमी आहे नाशिकमधून. मांजरपाडा प्रकल्पातील सर्व बंधारे जलयुक्त होणार, मंत्री छगन भुजबळ. मांजरपाडा धरणाचे पाणी येवला तालुक्यातील डोंगरगावपर्यंत पोहोचवण्यासाठी पुणेगाव ते दरसवाडी आणि दरसवाडी ते डोंगरगाव या कालव्यांचे अस्तरीकरण अंतिम टप्प्यात असून यासाठी 242 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या प्रकल्पांतर्गत येणारे सर्व बंधारे जलयुक्त करण्याचे आश्वासन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिले. आज दरसवाडी धरण कालव्याच्या जलपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मंत्री भुजबळ यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. भुजबळ म्हणाले, अस्तरीकरणाच्या कामामुळे पुणेगाव ते दरसवाडी दरम्यान 88 किलोमीटर कालव्यापैकी 63 किलोमीटरपर्यंत पाणी पोहोचले आहे. 90 क्युसेस वेगाने पाणी कालव्यातून सोडण्यात आले असून लवकरच पाणी डोंगरगावपर्यंत पोहोचून बंधारे भरले जातील. तसेच दरसवाडी धरणाच्या सांडव्याची उंची वाढवण्याचे आणि कालवा परिसरातील शेतकऱ्यांच्या आवश्यकतेनुसार रस्ते व पुलांची कामे त्वरित मार्गी लावण्याचे आश्वासनही भुजबळ यांनी दिले. यावेळी नांदूर मध्यमेश्वर कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ढोकचवळे, सरपंच दत्तूपंत डुकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य भाऊसाहेब भवर, ज्ञानेश्वर जगताप यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News.